CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राजाराम विद्यालयात सेवापूर्ती सोहळा. पाटणबोरी येथून सात किलोमीटर अंतरावरील राजाराम विद्यालयात अहेर अल्ली येथे श्री सुधाकर राऊत सर यांचे सेवापूर्ती सोहळा साजरा करण्यात आला. सकाळी नऊ वाजता या कार्यक्रमाची सुरुवात झाली. संस्थेचे अध्यक्ष केशवरावजी लक्षट्टीवार, उपाध्यक्ष नारायणराव लक्षट्टीवार यांनी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे संचालक रमाताई लक्षट्टीवार, विठ्ठल चंदावार, भगवान चुक्कुलवार, हनुमंथू मंदीकुंटावार, रामदास रजन रजनलवार, माजी मुख्याध्यापक कोरेवार सर, अशोक बाबू लक्षट्टीवार, राजनाजी लक्षट्टीवार सर, शालिकराव राऊत सर, येरखेडे सर, अनिलभाऊ राऊत आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नवनियुक्त मुख्याध्यापक श्री विजय राजुलवार सर यांनी मांडले, तर सूत्रसंचालक श्री सुदर्शन कांबळे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री श्रीनिवास नुगुरवार सर यांनी केले. यामध्ये प्रामुख्याने श्रीनाथ लक्षट्टीवार सर, प्रणित लक्षट्टीवार सर, उदय लक्षट्टीवार सर, विजय राऊत बाबू, किशोर डहाके बाबू, भीमन्ना भाऊ, व्यंकन्ना भाऊ बाबू आदी आपले विचार मांडले. कार्यक्रमाची सांगता पसायदानाने करण्यात आली. सिटी इंडिया न्यूजसाठी विदर्भ प्रतिनिधी संजय कारवटकर.